नमस्कार शेतकरी मित्रो, आपल्या सद्गुरू कृषी सेवा केंद्र या नवीन यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत आहे. आणि आपण आज मिरचीचे एक शेतकरी त्यांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलो आहोत. तर आपण त्यांचं मनोगत आणि त्यांना आलेले रिझल्ट आणि आपलं असलेले सल्ला आणि मार्गदर्शन याच्याविषयी त्यांचं मत जाणून घेणार आहोत. तर सर, तुमचं नाव सांगा पूर्ण आणि ही कुठली व्हरायटी आहे ते सांगा.
माझं नाव अशोक पोपट गाजरे.
अच्छा, राहणार?
राहणार गाजरे जाप, पसवा जाप, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
ही मिरचीची कोणती व्हरायटी आहे?
ही ज्वेलरी.
साधारणतः किती दिवस झाले असतील याला?
साधारण आता 1.5 महिन्यात झाली.
ह्या मिरचीला 1.5 महिना पूर्ण होत आलेला आहे. ज्वेलरी ही व्हरायटी आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय छान प्रकारे सेटिंग मिरचीला झालेलं आहे आणि फुलांची संख्या छान आहे. आणि थ्रिप्स जो मिरचीला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रॉब्लेम जो आहे तो थ्रिप्सचा असतो. तर याच्यावरती थ्रिप्सचं प्रमाण खूपच 1% खूपच कमी आहे आणि अतिशय छान प्रकारे शेतकऱ्यांनी प्लॉट डेव्हलप केलेला आहे. सेटिंग पण छान आहे, वाढ, फुटवा, काळोखी अतिशय छान प्रकारे <clears throat> मिरचीचा प्लॉट तयार झालेला आहे आणि साधारणतः एक 10 ते 15 दिवसात मिरची चालू पण होईल.
हा होईल.
तुम्हाला आमच्याविषयी काय मत आहे? आमचं तुम्हाला मार्गदर्शनाचा लाभ झाला का नाही झाला?
हो, सगळा लाभ तुमच्याच मार्गदर्शनाचा. आम्हाला काय पहिल्यापासून लावल्यापासून तर उपटेपर्यंत अख्खं मार्गदर्शन तुमचंच. आम्ही काय अडाणी शेतकरी, आम्हाला इतकं काही समजत नाही त्याच्यात.
नाही, तुम्हाला समजतंय.
नाही पण त्या पटीत
शेड्यूलनुसार त्यांनी पण आपण जे काही शेड्यूल दिले त्याचा त्यांनी अतिशय छान प्रकारे नियोजन केलं. ड्रेंचिंग असतील, फवारण्या असतील, अतिशय टायमावरती आणि वेळेवरती त्यांनी त्या घेतलेल्या आहेत. थ्रिप्सला फवारण्या असतील महत्त्वाच्या, त्या त्यांनी वेळेवरती मारलेल्या आहेत. आणि खतांचं नियोजन असेल वॉटर सोल्युबलचं, ते पण त्यांनी व्यवस्थितपणे दिलेलं आहे. जर तुम्हाला सुद्धा जर मिरचीमध्ये काही अडचण आली, मिरची या पिकामध्ये किंवा कोणत्याही टोमॅटो असो, झेंडू असो किंवा कोणत्याही प्रकारच्या पिकामध्ये अडचण आली तर तुम्ही व्हॉट्सअपला तुमच्या पिकाचे फोटो टाकू शकता, माहिती टाकू शकता. तुम्हाला जर पाहिजे असेल एखादा स्प्रे वगैरे किंवा शेड्यूल वगैरे पाहिजे असेल तरी आपण तुम्हाला व्हॉट्सअपला प्रोव्हाइड करू आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करू जेवढा होईल तेवढा. धन्यवाद आणि आपल्या पेजला सपोर्ट करा आणि सहकार्य करा. धन्यवाद.
चांगले एकदम त्याला वरून.
हा मिरचीचा प्लॉट आहे. अतिशय छान प्रकारे सेटिंग झालेली आहे मिरचीची आणि फुलकळी पण भरपूर आहे. आता तुम्हाला काही मिरची पिकाबद्दल अडचणी असतील तर नक्की आमच्याशी शेअर करा आणि आमच्या सद्गुरू कृषी सेवा केंद्र या पेजला लाईक करा. अशा प्रकारे काही मिरच्या तयार झालेल्या आहेत. लवकरच त्या बाजारपेठेत विक्रीसाठी तयार होतील.